जी के मिशन गव्हर्नमेंटमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. आज मी घेऊन आलेलो आहे अतिशय महत्त्वाचे चोवीस प्रश्न चालू घडामोडी या विषयावर. आपण जर आमच्या फॅमिलीमध्ये जर नवीन असाल तर आमच्या जी के मिशन गव्हर्नमेंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हालाच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी नोटिफिकेशन येईल. चला तर मग घेऊन येऊया आजचा पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक पहिला, भारतातील कोणत्या व्यक्तीला एशियन ऑफ the year म्हणून घोषित करण्यात आले? अचूक उत्तरासाठी तीन सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, अंदर पुनावाला यांना एशियन ऑफ the year म्हणून घोषित करण्यात आले. आणि हा जो पुरस्कार आहे सिंगापूरमधील the state time या वृत्तपत्रामार्फत दिला जातो. आणि इथे अंदर पुनावालांचा उल्लेख आलेला आहे. अंदर पुनावाला हे सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे सी ई ओ आहेत आणि हा ह्या ह्यांना हा पुरस्कार जगातील सर्वात मोठे कोरोना लस उत्पादक म्हणून देण्यात आलेला आहे. यांच्यासोबत सहा व्यक्तींचा सुद्धा एशियन ऑफ the year म्हणून पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. चला तर घेऊया आजचा दुसरा प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, लोकसत्ता दुर्गा जीवन गौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सुमित्रा भावे यांना यंदा लोकसत्ता दुर्गा जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. आणि सुमित्रा भावे ह्या दिग्दर्शिका, पटकथाकार, निर्मात्या आहेत. सुमित्रा भावे यांना अकरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे आणि या पुरस्काराचे सातवे वर्ष आहे. हा पुरस्कार ग्रॅव्हिटेश ग्रॅव्हिटेशन फाउंडेशन मार्फत दिला जातो. याच फाउंडेशन मार्फत नवदुर्गा पुरस्कार हा नऊ महिलांना प्रदान केला जातो. यामध्ये लीला भेले या सामाजिक कार्यकर्ता, मधुरा जोशी, डॉक्टर अर्पणा देशमुख, प्रांजल पाटील नेत्रहीन आणि कलेक्टर आहेत आणि शुभांगी अहंकार अहंकारी, चित्रगंधा सुतार हा वारली चित्रकार आहेत, स्नेहा कोकणे पाटील, रंजना करंदीकर आणि अदिती देवधर यांना यावर्षी नवदुर्गा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि पुढचा आणि याचा तिसरा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या दिवशी नव्या भारतीय संसद भवनाचे भूमिपूजन पार पाडले आहे? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, दहा डिसेंबर दोन हजार वीस ला भारतीय संसद भवनाचे भूमिपूजन पार पडलेले आहे. आणि हे भूमिपूजन भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते पार पडलेले आहे. आणि या भूमिपूजनाला शृंगेरी मठातील पुजारींनी विधी केलेला आहे आणि शृंगेरी मठ हा कर्नाटक राज्यात आहे. आणि या नवीन संसद भवनाचे क्षेत्रफळ चौसष्ट हजार पाचशे चौरस मीटर आहे. आणि हे इथे जी इमारत बांधणार आहे चार मजली इमारत आहे. या इमारतीमध्ये या इमारतीमध्ये आठशे अठ्ठ्याऐंशी लोकसभा सदस्यासाठी जागा उपलब्ध असणार आहे आणि यासोबत राज्यसभा सदस्यासाठी तीनशे चौऱ्याऐंशी जागा उपलब्ध असणार आहे. आणि एका वेळी या संसदेत बाराशे चोवीस सदस्य बसू शकतील अशी व्यवस्था करण्यात आली करण्यात येणार आहे. आणि या संसदेसाठी नऊशे एकाहत्तर कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या सोहळ्याला या संविधान भवनाच्या भूमिपूजन भूमिपूजनाला राजनाथ सिंग, अमित शाह आणि रतन टाटा हे उपस्थित होते. आणि या भूमिपूजनाचे project design S C P design planning and management या कंपनीने केले. आणि या कंप या भूमिपूजनाचे जे कंत्राट आहे टाटा प्रोजेक्ट लिमिटेड या कंपनी कंपनीला भेटलेलं आहे. चला तर घेऊन या आजचा चौथा प्रश्न. प्रश्न चौथा, जागतिक मुद्रा दिवस कधी साजरा केला जातो? प्रश्न पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, फारच महत्त्वाचा प्रश्न आहे, बरेचदा हा प्रश्न पेपरमध्ये विचारला जातो. जागतिक मुद्रा दिवस कधी साजरा केला जातो? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पाच डिसेंबरला जागतिक जागतिक मुद्रा दिवस साजरा केला जातो. आणि जागतिक मुद्रा दिवस पाच डिसेंबर दोन हजार चौदा चौदा या वर्षापासून सुरुवात झालेली आहे. आणि हा हा जो जागतिक मुद्रा दिवस आहे संयुक्त राष्ट्राच्या फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशनतर्फे साजरा केला जातो. या वर्षीचा दोन हजार वीसचा विषय होता keep soil live, protect soil biodiversity. प्रश्न पाचवा, सध्या कोणत्या स्पेस एजन्सीच्या इंजिनियर के के रुबिसने इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये मुळ्याची शेती केली आहे? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, नासा या स्पेस एजन्सीच्या इंजिनियर के के रुबिसने इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये मुळ्याची शेती केलेली आहे. त्यासोबतच इथे नासाचा उल्लेख झालेला आहे. अलीकडे नासातर्फे दोन हजार चोवीसमध्ये एक चंद्रयान मोहीम मोहिमेसाठी चांद्रवीर पाठवणार आहेत. त्या मोहिमेसाठी अठरा संभाव्य व्यक्तींची यादी यादी केलेली आहे. त्या यादीमध्ये नऊ महिला आणि नऊ पुरुषांचा समावेश आहे. त्या यादीमध्ये भारतीय वंशाच्या राजा जॉन यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि त्या यादीमध्ये नऊ महिला असून आणि त्यामधून नऊ महिलांमधील काही व्यक्ती चंद्रा मोहिमेसाठी पाठवण्यात येणार आहे. आणि अशा चंद्रावर पाऊल ठेवणारी पहिली महिला महिला नासातर्फे ठरणार आहे. चला तर घेऊन या पुढचा आणि सहावा प्रश्न. टाइमचा पहिला पुरस्कार किड ऑफ the year कोणाला प्राप्त झालेला आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, फारच महत्त्वाचा प्रश्न आहे. टाइमचा पहिला पुरस्कार किड ऑफ the year कोणाला प्राप्त झालेला आहे? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, गीताली राव राव यांना यंदाचा टाइमचा पहिला किड ऑफ the year पहिल पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि गीताली राव ह्या पंधरा वर्षीय भारतीय वंशा वंशी वंशाच्या वंशाच्या आहेत. त्यांना पाच हजार स्पर्धकांमधून निवड करण्यात आलेली आहे. आणि ह्या कशासाठी? दूषित पेयजल पेयजल व गांजाचे व्यसन तसेच सायबर सायबर खोडसाळपणा याच्यासाठी उपाय शोधलेले आहेत. चला तर घेऊन येऊया पुढचा आणि सातवा प्रश्न. प्रश्न क्रमांक सात, जागतिक कोशाच्या उपाध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? योग्य उत्तरासाठी तीन सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, देवेंद्रनाथ सारंगी यांची कोशाच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. आणि निवड झालेले व्यक्ती म्हणून देवेंद्रनाथ सारंगी हे दुसरे व्यक्ती आहेत आणि सोबत देवेंद्रनाथ सारंगी हे भारतीय कोशाचे अध्यक्ष आहेत. आणि या अगोदर जागतिक कोशाच्या सदस्यपदी एन रामचंद्रन यांची सुद्धा निवड करण्यात आली होती. आणि एन रामचंद्रन यांनी दोन हजार आठ ते चौदा या दरम्यान आपला पदभार स्वीकारलेला होता. चला तर घेऊन या पुढचा आणि आठवा प्रश्न. प्रश्न क्रमांक आठ, रिकामी जागा यांची राज्यसभेत बिनविरोध निवड झाली. प्रश्न पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, फारच महत्त्वाचा प्रश्न आहे. रिकामी जागा यांची राज्यसभेत बिनविरोध विरोध निवड झाली आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सुशील मोदी यांची राज्यसभेत बिनविरोध निवड झालेली आहे. आणि सुशील मोदी हे बिहार राज्यातून येतात आणि यांची निवड रामविलास पासवान यांच्या जागी झाली आहे, कारण रामविलास पासवान यांचंच अलीकडे निधन झालेलं आहे. आणि इथे बिहार राज्यांचा उल्लेख आलेला आहे. सुशील कुमार मोदी हे बिहारचे माजी उपमुख्यमंत्री होते. यानंतर या सध्या बिहारचे राज्यपाल आहे फागू चौहान आणि मुख्यमंत्री नितीश कुमार आहे. त्यासोबतच रेणू रेणुदेवी आणि तारकिशोर प्रसाद हे उपमुख्यमंत्री आहेत. चला तर घेऊन या पुढचा आणि नववा प्रश्न, अलीकडे कोणत्या दोन शहरांना युनेस्कोचा वारसा दर्जा देण्यात आलेला आहे? प्रश्न एकदम महत्त्वाचा आहे मित्रांनो. अलीकडे कोणत्या दोन शहरांना युनेस्कोचा वारसा दर्जा देण्यात आलेला आहे? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, ग्वालियर आणि वरदच्या शहरांना युनेस्कोचा वारसा दर्जा देण्यात आलेला आहे. हे दोन शहरे एम पी मध्ये येतात. चला तर मग घेऊन या आजचा दहावा प्रश्न. प्रश्न क्रमांक दहा, ब्रिटनमध्ये कोरोनाची लस कोणाला देऊन सुरुवात केली आहे? प्रश्न फारच महत्त्वाचा आहे मित्रांनो. ब्रिटनमध्ये कोरोनाची लस कोणाला देऊन सुरुवात केलेली आहे? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मार्गरेट किरण किनन यांना देऊन सुरुवात केलेली आहे. ब्रिटनमध्ये फायझर नावाची लस उपलब्ध आहे आणि मार्गरेट किनन ह्या नव्वद वर्षाच्या असून यांना पहिली लस टोचण्यात आलेली आहे. त्यासोबतच भारतीय व्यक्ती म्हणून हरीश शुक्ला यांना ब्रिटनमध्ये पहिली लस लस टोचण्यात आलेली आहे. चला तर घेऊया पुढचा आणि अकरावा प्रश्न.
प्रश्न क्रमांक अकरा, रिझर्व्ह बँकेने कोणत्या सहकारी बँकेचा परवाना रद्द केलेला आहे? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, कराड जनता बँकेचा रिझर्व्ह बँकेने परवाना रद्द केलेला आहे. आणि या या बँकेचे जवळपास बत्तीस हजार सभासद आहेत आणि या या बँकेचा प्रसार कोल्हापूर, सांगली, पुणे आणि मुंबईमध्ये झालेला होता. प्रश्न क्रमांक बारा, World Health Organise World World Health Organization म्हणजेच हू हूच्या फाउंडेशनच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? आणि अचूक उत्तरासाठी तीन सेकंदाचा वेळ. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अनिल सोनी यांची हूच्या हू फाउंडेशनच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी निवड करण्यात आलेली आहे. आणि अनिल सोनी हे भारतीय वंशाचे आहेत. त्यासोबतच बारा बावीस मे दोन हजार वीस रोजी डॉक्टर हर्षवर्धन यांची हूच्या बोर्ड बोर्ड ऑफ डायरेक्टरमध्ये निवड करण्यात आली होती. आणि इथे हूचा उल्लेख आलेला आहे, हूचा उल्लेख आला. आता हू म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटना, हिची स्थापना सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये स्वित्झर्लंड येथील जिनेवा शहरामध्ये झाली आणि झाली आणि या हू हूच्या फाउंडेशनच्या मुख्य कार्यकारीपदी भारतीय वंशाचे अनिल सोनी यांची निवड करण्यात आली. चला तर मग घेऊया आजचा तेरावा प्रश्न. प्रश्न क्रमांक तेरा, बालभारतीच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, दिनकर पाटील यांची पूर्ण वेळ बालभारतीच्या संचालक पदी निवड करण्यात आली आहे. आणि कोणाच्या जागी करण्यात आलेली आहे? सुनील मगर यांच्या जागी बालभारतीच्या संचालकपदी दिनकर पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या अगोदर प्रभारी प्रभारी संचालक म्हणून शकुंतला काळे ज्या बालभारतीच्या अध्यक्ष आहेत यांनी सुद्धा संचालक पद पदांचा पदभार स्वीकारला होता. त्यानंतर शकुंतला काळे यांच्यानंतर पदभार पदभार संचालक पदाचा पद प्रभारी संचालक म्हणून विवेक गोसावी यांनी सुद्धा संचालक पदाचा पदभार स्वीकारला होता. आणि आता पूर्ण वेळ बालभारतीला पूर्ण वेळ संचालक पद पदी पदी दिनकर पाटील पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. चला तर घेऊन या पुढचा आणि चौदावा प्रश्न. प्रश्न क्रमांक चौदा, दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिकमध्ये कोणत्या खेळाचे प पदार्पण होणार आहे? प्रश्न फारच महत्त्वाचा आहे मित्रांनो. दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिकमध्ये कोणत्या खेळाचे पदार्पण होणार आहे? आणि अचूक उत्तरासाठी तीन सेकंदाचा वेळ. आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, ब्रेक डान्सिंग या खेळाचा पदार्पण होणार आहे. आणि हा जो खेळ कशासाठी? युवा पिढीला ऑलिम्पिक मध्ये आकर्षित करण्यासाठी रस्त्यावरती रस्त्यावरील नृत्याला म्हणजेच स्ट्रीट डान्स. आणि या अगोदर दोन हजार एकोणीसच्या ऑलिम्पिकमध्ये स्केट बोर्डिंग, क्लाइम्बिंग आणि सर्फिंग या खेळांचा समावेश करण्यात आला होता. आणि या अगोदर ब्रेक डान्सिंगची ब्रेक डान्सिंगची सुरू पदार्पण एकोणीसशे सत्तर सत्तरमध्ये अमेरिकेत झालं होतं. चला तर घेऊन या पुढचा आणि पंधरावा प्रश्न. प्रश्न क्रमांक पंधरावा, दोन हजार एकवीसमध्ये कोणत्या कंपनीची फाय जी ले फाय जी सेवा मिळव मिळणार आहे? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, रिलायन्स जिओ. आणि रि रिलायन्स जिओचे मालक आहेत मुकेश अंबानी. चला तर घेऊन पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा. प्रश्न क्रमांक सोळावा, केनियाचा कोणत्या खेळाडूचा हाफ मॅरेथॉनमध्ये जागतिक विक्रम केला आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, फारच महत्त्वाचा प्रश्न आहे. केनियाच्या कोणत्या खेळाडूने हाफ मॅरेथॉनमध्ये जागतिक विक्रम केलेला आहे? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, किवीवोट या खेळाडूने जागतिक विक्रम केले केलेला आहे आणि त्याने सत्तावन्न मिनिट सत्तावन्न मिनिट बत्तीस सेकंदमध्ये हे हाफ मॅरेथॉन पूर्ण केलेली आहे. आणि असा करणारा तो पहिला खेळाडू ठरलेला आहे, पहिला धावपटू ठरलेला आहे. चला तर घेऊन या पुढचा आणि सतरावा प्रश्न. प्रश्न क्रमांक सतरावा, भारताच्या कोणत्या खेळाडूने नऊ डिसेंबरला सोशल मीडियाच्या माध्यमातून निवृत्तीची घोषणा केली आहे? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पार्थिव पटेल यांनी नऊ डिसेंबरला सोशल मीडियाच्या माध्यमातून मीडियावर निवृत्तीची घोषणा केलेली आहे आणि वयाच्या सतराव्या वर्षी त्यांनी विकेट किपर म्हणून कसोटी सामन्यातून पदार्पण केलेले होते. चला तर घेऊन या आजचा अठरावा प्रश्न. प्रश्न क्रमांक अठरा, फारच महत्त्वाचा प्रश्न. माउंट एव्हरेस्टची उंची किती सेंटीमीटरने वाढलेली आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, माउंट एव्हरेस्टची उंची किती सेंटीमीटरने वाढलेली आहे? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, शहाऐंशी सेंटीमीटरने वाढलेली आहे. या अगोदर माउंट एव्हरेस्टची उंची होती आठ हजार सहाशे अठ्ठेचाळीस मीटर आणि त्या दोन हजार पंधरा मध्ये आलेल्या नेपाळ भूकंपा भूकंपामुळे असा दावा केला जात होता की माउंट एव्हरेस्टची उंची कमी झाल्याचा दावा केला जात होता. अलीकडे नेपाळ व चीनतर्फे संयुक्तपणे माउंट एव्हरेस्टची उंची मोजण्यात आली, त्यामध्ये शहाऐंशी सेंटीमीटरने ही उंची वाढ वाढली आहे अशी असा असं सांगितण्यात आलेले आहे. आणि अशी घोषणा नेपाळचे परराष्ट्र मंत्री प्रदीप न्यावली आणि चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यांनी संयुक्तपणे केलेली आहे. आणि सध्या माउंट एव्हरेस्टची उंची आहे आठ हजार सहाशे अठ्ठेचाळीस पॉईंट शहाऐंशी सेंटीमीटर. चला तर घेऊन या पुढचा आणि एकोणीसवा प्रश्न. प्रश्न क्रमांक एकोणीस, आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात कोणत्या चित्रपटाला दोन पुरस्कार मिळालेले आहेत? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, रोबिबार या चित्रपटाला आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात दोन पुरस्कार मिळालेले आहे. आणि याचे दिग्दर्शक होते अंतनू घोष आणि याच्या अभिनेत्री होत्या जया आसान, बांगलादेशी अभिनेत्री आहे.
याला, याला महिंद्र महिंद्र आंतरराष्ट्रीय चित्रपटात दोन पुरस्कार भेटलेले आहेत. चला तर घेऊन या पुढचा आणि आजचा विसावा प्रश्न, अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो. जागतिक यादीत भारताच्या किती महासंगणकांना स्थान भेटलेले आहे? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, तीन महासंगणकांना जाग महासंगणकाच्या पाचशे पाचशेच्या यादीत यादीत भारतातील तीन महासंगणकांना महासंगणकांना स्थान भेटलेले आहे. त्यामध्ये परमसिद्धी ए एम हा सी डॅकचा कम्प्युटर याला पहिल्या शंभरमध्ये बासष्टवे स्थान भेटलेले आहे. त्यानंतर मीर आणि प्रत्युष प्रत्युष या महासंगणकांना पाचशेच्या यादीत स्थान भेटलेले आहे. आणि या या यादीमध्ये जे मध्ये जपानचा फुशांगू हा महासंगणक पहिल्या नंबरवर आहे. चला तर घेऊया पुढचा आणि आजचा एकविसावा प्रश्न. प्रश्न क्रमांक एकवीस, कोणत्या राज्यातील विधानसभेत गोहत्या प्रतिबंधक विधेयक दोन हजार वीस मंजूर झाले आहे? योग्य उत्तरासाठी तीन सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, कर्नाटक या विधानसभेत गोहत्या प्रतिबंधक विधेयक दोन हजार वीस मंजूर करण्यात आलेले आहे. आणि हे विधेयक पशुसंवर्धन मंत्री प्रभू चव्हाण कर्नाटक यांनी मांडलेले आहे. आणि चला तर मग घेऊन येऊया आजचा बावीसवा प्रश्न. प्रश्न क्रमांक बावीस. प्रश्न क्रमांक बावीस, भारतातील कोणत्या राज्याने शक्ती कायदा पारित केलेला आहे? फारच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. प्रश्न असा आहे, पुन्हा एकदा ऐका, भारतातील कोणत्या राज्याने शक्ती कायदा पारित केलेला आहे? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सॉरी ऑप्शन क्रमांक एक, महाराष्ट्र या राज्याने शक्ती कायदा पारित केलेला आहे. या अगोदर असा कायदा आंध्र प्रदेश राज्यात दिशा कायदा सुद्धा पारित झालेला होता. आणि हा हा जो शक्ती कायदा आहे महाराष्ट्र सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठक बैठकीत निर्णय घेतलेला आहे. या कायद्याअंतर्गत ॲसिड हल्ला व सामूहिक बलात्कार करून हत्या करणाऱ्या करणाऱ्यांना मृत्यूदंडाची शिक्षा असा हा मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झालेला आहे. आणि या कायद्याअंतर्गत सोळा वर्ष खालील बलात्कार करणाऱ्यांना मरेपर्यंतची जन्मठेप आणि सा, सामूहिक बलात्कार करणाऱ्या प्रकरणांना वीस वर्षाची कठोर जन्मठेप, मृत्यूदंड किंवा मरेपर्यंत दहा लाख रुपये रुपये लाख लाख रुपये रुपये व दंड किंवा मृत्यूदंड अशी तरतूद तरतूद आहे. आणि या दिश शक्ती कायद्याअंतर्गत एकवीस दिवसात केसी केसचा निकाल लावणे लावणे जरुरी आहे. चला तर मग घेऊन या आजचा तेवीसवा प्रश्न. अलीकडे चंद्रावर राष्ट्रध्वज फडकवणारा जगातील दुसरा देश कोण आहे? आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, चीन या देशाने चंद्रावर राष्ट्रध्वज फडकवलेला आहे आणि तो असा दुसरा देश ठरलेला आहे. त्या अगोदर रशियाचा पहिला क्रमांक लागतो. चला तर घेऊया आजचा आणि शेवटचा आजचा शेवटचा आणि चोवीसवा प्रश्न. फोर्ब्सच्या जगातील सामर्थ्यवान महिलांच्या यादीत पहिला कोणाचा नंबर आहे? योग्य उत्तरासाठी तीन सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, चान्सलर एंजेला मार्केल यांचा पहिला क्रमांक लाग क्रमांक लागतो. आणि ह्या ह्यांनी चान्सलर एंजेला मार्केल यांनी सलग दहा वर्षे फोर्ब्सच्या यादीत पहिला क्रमांक मिळवण्याचा मान पटकावलेला आहे. त्यासोबत न्यूझीलंडच्या पंतप्रधान जेसिंडा ऑर्डन यांचा दुसरा क्रमांक लागतो. अतिशय चर्चेत असलेले व्यक्तिमत्व कमला हॅरिस भारतीय वंशाच्या यांचा याच यादीत तिसरा क्रमांक लागतो आणि भारताच्या निर्मला सीतारामन यांचा या यादीत एक्केचाळीसवा क्रमांक लागतो. त्यासोबत भारतातील रोशनी मल्होत्रा यांचा पंचावन्नवा क्रमांक लागतो आणि किरण मजुमदार शहा यांचा अडुस अडुसष्टवा क्रमांक लागतो. चला तर मग घेऊया चला तर मग मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच आमच्या G K mission government government या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.